ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त आपल्याला मालिका एका वेगळ्या वळणावर दिसणार आहे. म्हणजे आता प्रियाचं खरं रूप कधी समोर येणार, प्रिया खोटी तन्वी आहे हे कधी समजणार, हे आपण प्रेक्षक वाट पाहत होतो. पण याच आता गोष्टीचा एक मोठ्या नाट्यमय पद्धतीने उलगडा होणार आहे. म्हणजे साध्या सोप्या नाही तर प्रियावरती प्राणघातक हल्ला होत खूप जबरदस्त प्रियाचा भूतकाळ समोर येणार. इकडे चिडलेले रविराज प्रियाला हाताला धरून फरफटत तिला आता घरी आणतात आणि चिडलेल्या रविराजांना प्रियावरती इतका राग आलेला असतो की तिचं थोबाड सुद्धा बघायची इच्छा नसते. पण प्रिया मात्र बाबा ऐका ना असं म्हणत रविराजांना थांबवण्याचा प्रयत्न करतात. रविराज म्हणतात, नाही नाही तन्वी, आता मला तुझ्यावरती संशय यायला लागलाय. माझी आणि प्रतिमाची मुलगी असं काही कधीच करू शकणार नाही या गोष्टीवरती माझा ठाम विश्वास होता, पण आज माझ्या विश्वासाला तू तडा घातला आहेस. यावरती प्रिया म्हणते, नाही बाबा, अहो त्या लोकांनी खूप काही खोटं रचलंय. मी खरं सांगते ना की सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. रविराज म्हणतात, हे बघ ते सगळं बाजूला ठेव, सायली अर्जुनचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असू दे नसू दे, मला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. इतक्या रात्री तू अर्जुनच्या केबिनमध्ये जाऊन चोरी केलीस आणि ती पण चोरी फाईलची चोरी. मला ना तुझं काही कळतच नाहीये, तू या सगळ्यामध्ये का इन्व्हॉल्व्ह झालेली आहेस, मला याचं उत्तर पाहिजे. ज्याप्रमाणे नागराज महिपतीला मदत करतोय त्याप्रमाणे तू साक्षीला मदत करतेस का? तन्वी खरं बोल. मी एक वकील आहे, बापाच्या प्रेमामध्ये मी आंधळा झाला होतो, पण आता आता माझे डोळे उघडलेत. तुझ्यासारखी कपटी मुलगी माझ्या पोटी जन्माला आली याचं मला सगळ्यात राहून राहून दुःख वाटतंय. मी नेहमी विचार करायचो की सायलीला पाहिल्यावरती का बरं मला प्रतिमाची आठवण होते, पण तुला पाहिल्यावरती का नाही होत? मला तर तुझ्यावरती आता डाऊटच आहे. असं म्हणत रविराजांनी डायरेक्ट प्रियावरती डाऊट घेतल्यावरती प्रिया गडबडते, बाबा ऐका ना, माझं म्हणणं ऐका ना, खरंच मी तुम्हाला सांगते या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. रविराज पुन्हा चिडतात, परत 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 तेच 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 उगाळत बसू नको. तुला सांगितलं ना मी, त्यांचं काहीही असू दे, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असू दे, अजून काय असू दे, तुला काय देणं घेणं आहे? मला ना तुझ्याशी बोलायचंच नाहीये. जोपर्यंत तुला स्वतःला रिअलायझेशन होत नाही की तू चुकलीस आणि जोपर्यंत तू जाऊन सायली अर्जुनचे पाय धरून माफी मागत नाहीस तोपर्यंत माझ्याशी एक शब्द बोलू नको. आज माझी मान शर्मेने खाली गेली. आत्तापर्यंत इतकं कोणाच्या समोर लाचार मी स्वतःला कधीच फील केलं नव्हतं. आत्तापर्यंत मी सायलीचा राग करत होतो, पण आज मात्र तीच जागा रागाची तुझ्याबद्दल माझ्या मनात आहे. असं म्हणत रविराज प्रियाला अद्वा तद्वा अद्वा तद्वा बरंच बोलतात, तिला फरफटत घरी आणतात. प्रिया मात्र आता काय करू, या सगळ्यातून मी कशी निसटू हा विचारच करत असते. त्याच वेळेला प्रिया आपल्या रूममध्ये येते. आल्यावरती तिला सारखी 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 घडलेली घटना, तीच तीच घटना सतत आठवत असते आणि प्रियाच्या चेहऱ्यावरती खूप राग असतो. रागाने लाल झालेली प्रिया मात्र आता काय करू, खाऊ की गिळू अशी झालेली असते. आणि पूर्णाजी, जी पूर्णाजी माझ्यावरती विश्वास ठेवून सायलीला या सगळ्यामध्ये वेठीला धरायची, ती पूर्णाजी आज मला बोलली घरात येऊ नकोस. नाही सायली, हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, मी तुला सोडणार नाहीये. पण त्याच मूर्ख प्रियाला माहिती नसतं, ज्या सायलीची खरी आयडेंटिटी घेऊन ही प्रिया आता इकडे बसलेली आहे, त्याच प्रियाचा खोटा भूतकाळ म्हणजेच प्रियाचा एक भयानक भूतकाळ तिच्यावरती भारी पडणार असतो. आणि त्याच भूतकाळाची सावट तिची आता झडप घालण्यासाठी वाट पाहत असतं. इतकंच नाही तर या झडपेमुळे प्रिया तन्वी नाही या पण सत्याचा उलगडा होणार असतो. प्रियाला कसली तरी चाहूल लागते, म्हणजे सारखं सारखं विचार करून तिचं डोकं भणभणायला लागलेलं असतं. काय करू, कसा सायलीला धडा शिकवू हा विचार करत असताना परत रविराजांना कसं वळवू हा विचार करत असताना मागे वळून पाहिलं असता कुणीतरी आपल्यावरती नजर ठेवून आहे हे तिला जाणवतं. हे जाणवल्यावरती मग मात्र प्रिया आता गडबडते. प्रिया गडबडते आणि कोण आहे तिकडे, कोण माझ्यावरती नजर ठेवून आहे, प्रियाला काही कळतच नसतं. काय चाललंय, कुठे चाललंय हे समजायच्या आत प्रिया ज्या व्यक्तीला बाहेर एक्सपेक्ट करत असते किंवा बाहेर जी व्यक्ती आहे असं तिला वाटत असतं तीच व्यक्ती आत येते. ती व्यक्ती आत आल्यावरती मग मात्र आता प्रियाला काहीच करता येत नाही, कारण मागून येऊन त्या व्यक्तीने तोंड गच्च धरून प्रियाला आता आवळून धरलेलं असतं. प्रिया मात्र सोड सोड असं म्हणायच्या आतच त्या व्यक्तीने प्रियाला तिकडे आता बेडवरती टाकून दिलेलं असतं. आता प्रियाला कळतच नाही आपल्याच घरात येऊन आपल्यावरती हल्ला करणारी कोण होती ती व्यक्ती, कोण आहे ही व्यक्ती, प्रियाला काहीच कळायला मार्ग नसतो. आता मात्र स्वतःला सोडवण्याचा प्रिया आटोकाट प्रयत्न करते, पण त्यावेळेला ती व्यक्ती प्रियाला तिकडे आता बेडवरती ढकलते. बेडवरती ढकलल्यावरती तिकडे बाजूलाच ॲपल आणि सुरी असते. ॲपल कापण्यासाठी प्रियाच्या रूममध्ये सुरी ठेवलेली असते आणि त्याच वेळेला ती व्यक्ती प्रियाला आता मात्र उशी घेऊन तिचं तोंड दाबून आता श्वास अडकवून मारण्याचा प्रयत्न करते. प्रिया सोडव सोडव, वाचव वाचव असं म्हणत असते, पण त्यावेळेला त्या व्यक्तीने अजिबात तिला न ऐकता तिच्यावरती तिथलाच चाकू घेऊन आता सपासप वार करण्याचं ठरवलेलं असतं. प्रियाला अवधीच मिळत नाही ओरडायला आणि आता तिचा श्वास घुसमटतो. आणि हे सगळं करत असताना आपल्याला मारण्यासाठी कोण आलं एवढं, प्रिया त्याचा मुखवटा फाडण्याचा विचार करत असते आणि ती आता वाचवा वाचवा अशी मदतीची अपेक्षा करत असल्यावरती आलेला माणूस खूप घाबरतो आणि प्रियावरती सपासप वार करायला लागतो. आता मात्र प्रिया या सगळ्यातून वाचण्यासाठी तिकडे असलेल्या कबर्डच्या मागे जाऊन लपण्याचा प्रयत्न करते. कोण आपल्याला मारतंय तिला काही कळतच नसतं, पण तो माणूस मात्र आज मनाशी निश्चय करून आलेला असतो, काहीही झालं तरी प्रियाला मारायचं. त्याच वेळेला प्रिया त्याचं तोंड पाहते.
तर ती एक नसून दोन माणसं असतात. आता ही दोन माणसं प्रियाच्या मागावरती का आलेत प्रियाला कळतच नाही. प्रियावरती सपासप वार केलेले असतात, पण ही माणसं आलेली असतात तो प्रियाचा भूतकाळ घेऊन. प्रियाने आश्रमात असताना काहीतरी हेराफेरी केलेली आहे आणि त्याचाच बदला घेण्यासाठी ही दोघं जण आल्यावरती मग मात्र एक गोष्ट उलगडणार असते.
आता मात्र इकडे प्रिया स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते, पण ती दोन माणसं प्रियाला सोडायला काही तयार नसतात. या झटापटीमध्ये प्रियाच्या आता अंगावरती वार केले जातात आणि प्रियाला रक्तबंबाळ केलं जातं. प्रियाला कळत नसतं की आपल्यावरती वार करणारी ही व्यक्ती कोण आहे, पण प्रियाचा भूतकाळ या सगळ्यामध्ये धावून आलेला असतो आणि केलेल्या पापाची प्रियाला शिक्षा मिळत असते. आता मात्र प्रियाला तसंच रक्ताच्या थारोळ्यात सोडून ती माणसं तिकडून निघून जातात. इकडे आता प्रिया उठण्याचा प्रयत्न करत असते, तिच्या तोंडातून शब्द फुटत नसतात. कोण होतं हे तिला काही कळत नसतं, पण जाता जाता ती लोक प्रियाला धमकी देऊन जातात. खोटी तन्वी बनून इथे किल्लेदाराच्या घरामध्ये मिरवतेस काय, तुझा सगळा पर्दा आम्ही फार्श करू. आता मात्र प्रियाला धडकी भरते. प्रिया म्हणते, काय खोटी तन्वी? कोण खोटी तन्वी? ती दोन माणसं सांगतात, आम्हाला सगळं माहिती आहे, तूच खोटी तन्वी आहेस. आता हे वाक्य प्रियाच्या डोक्यामध्ये घुमतं, मी खोटी तन्वी आहे, मग हे माझ्या जीवावरती का उठले? कुणी पाठवलं असेल ह्यांना? साक्षी महिपतीने पाठवलं असेल का? पण साक्षी महिपती मला मारायला का माणसं पाठवतील? काय घडलं असेल? अर्जुन सायलीने पाठवलं असेल का? पण अर्जुन सायली का पाठवतील? पण त्याआधी मला कोणाची मदत घ्यायला पाहिजे, नाही तर जीवानिशी गेले तर मीच तन्वी म्हणून जायच्या मरण्याच्या ऐवजी प्रिया म्हणून जगलेलं बरं, असं म्हणत प्रिया आता घरातल्या लोकांना आवाज द्यायला लागते. त्याच वेळेला बराच वेळ तन्वीचं दार बंद आहे म्हणून रविराज तिकडे येतात. काय झालं, काय झालं? त्यावरती प्रिया मात्र ओरडत असते. दार तोडण्याची वेळ येते. प्रिया सांगत असते, नाही मी तन्वी नाही आहे, असंच ती ओरडत असते. कारण आता तिला धमकीच दिलेली असते की तू तन्वी नाहीस, हे सत्य आता सगळ्यांच्या समोर आणू. मी तन्वी नाही, मी तन्वी नाही. रविराज आता दार तोडतात आणि प्रियाची अवस्था बघून सगळ्यांना धक्का बसतो. तोपर्यंत सुमन आणि आता नागराज सुद्धा आलेले असतात. प्रियाची अवस्था खूप भयानक असते. रक्ताच्या थारोळ्यात प्रिया असते. आता या सगळ्यामध्ये रविराज दार तोडून आत येतात. डॉक्टरांना बोलवलं जातं. त्या माणसाने सांगितलेली धमकी आता ही तन्वी नाही आहेस तू, तू तन्वी नाही आहेस, हे सगळं सगळं प्रिया आठवत असते. मी तन्वी नाही. आता रविराजांना भयंकर उलगडा होतो, हे काय चाललंय? आणि प्रियाला या कारणासाठी प्राणघातक हल्ला झालेला असतो कारण ती तन्वी नाही. पण कोण हा हल्ला करणार ती तन्वी नाही म्हणून?
डॉक्टरांना बोलवलं जातं. आता या सगळ्यामध्ये प्रिया मात्र मी तन्वी नाही, मी तन्वी नाही एवढंच ओरडत असते. हे खूप वळण एक वेगळंच आलेलं आहे. प्रियावरती असा काही हल्ला होईल आणि या हल्ल्यातून प्रियाचं सत्य समोर येईल हे मात्र अनपेक्षित आता घडलेलं असतं. पण मालिकेमध्ये एक एक पॉझिटिव्ह गोष्टी घडतायत. प्रियाने आत्तापर्यंत केलेल्या कटकारस्थानांची प्रियाला एक एक करत आधी पूर्णाजीने थोबाडलं, मग रविराजांनी फटकारलं आणि आता कुणीतरी अज्ञात व्यक्तींनी येऊन तिच्यावरती हल्ला केलेला आहे. नक्की गूढ काय आहे? प्रियाला तन्वी नाही म्हणून मारणारं कोण आहे? साक्षी महिपतीची चाच असू शकते का की अजून काही? जाणून घ्यायचं असेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच तो सुद्धा व्हिडिओ चॅनलवरती येणार आहे.